सोलापुरात गोलगुंबज एक्सप्रेसच्या धडकेत दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एकावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
वयस्कर झाले आहात, यामुळे तुम्ही कामाला जाऊ नका, घरी कंटाळा येत असेल तर स्थानिक काम पहा असे समजावून सांगितले तरी वडील रविवारी सकाळी कामाला गेले. दुपारी रेल्वे अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची वार्ता कानावर पडली, असे म्हणत विजय कैयावाले यांचा मुलगा आकाश व शुभम हे दोघे रविवारी रात्री शासकीय हॉस्पिटल परिसरात जोरात हंबरडा फोडून रडत होते. विजय कैयावाले यांच्यासह राहुल बेंजरपे यांचा माढा स्टेशनजवळ रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाला. कैयावाले हे महानगरपालिकेमध्ये कंत्राटी तत्वावर कामाला होते, पण कायम न झाल्याने त्यांनी तेथील काम काही वर्षांपूर्वीच सोडले आणि त्यानंतर त्यांनी पेंटिंगचे काम सुरू केले. माढा येथील पेंटिंगचे काम एका कंत्राटदाराने घेतले होते. या कामासाठी ते मागील दोन महिन्यांपासून राहुल अशोक बेंजरपे वय बत्तीस राहणार उत्तर सदर बाजार व कैयावाले आणि इतर लोक जात होते. विजय यांच्या पश्चात पत्नी आणि तीन मुले मुलगी असा परिवार आहे, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली.